शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.
ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, जिसे देख ज़माना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग। जय श्री राम। जिसे देख ज़माना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग,
N S N S N S N S.
मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग। जय श्री राम।
जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग.
जय श्रीराम. आज सहा एप्रिल रामनवमी निमित्त नगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य दिव्य अशी शोभायात्रा सुरू करण्यात आलेली आहे. सदर शोभायात्रेच्या संदर्भात आम्ही ज्या दरवर्षी शिवजयंती किंवा बाकीचे जे उत्सव साजरे करतात त्या मार्गावरनं आम्ही रामनवमीची मिरवणूक घेऊन जायची असं ठरवलं होतं. परंतु मागील दोन तीन दिवसापासून पोलीस प्रशासन आणि सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी यांच्यामध्ये सातत्याने चर्चा सुरू होती आणि सदर चर्चेमध्ये पोलीस अधीक्षक साहेब राकेश ओला साहेब, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक माननीय प्रशांत खैरे साहेब, तसेच नगर शहर शहराचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती साहेब, तसेच कोतवाली पोलीस स्टेशनचे कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दराडे साहेब, तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे कोकरे साहेब, कोक तोफखाना पोलीस स्टेशनचे कोकरे साहेब, असे सर्व अधिकारी, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आता सध्या संपूर्ण देशभरामध्ये तणावपूर्ण वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये तुम्ही मार्ग बदलण्याचा हट्ट करू नका. तरी आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन पारंप आमची जी रामनवमीची मिरवणूक ज्या मार्गाने दरवर्षी निघते त्याच मार्गाने जात आहोत. आम्ही मार्ग बदलून देण्याचा हट्ट यावर्षी सोडलेला आहे आणि पोलीस अधीक्षकांनी देखील आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला नक्की मार्ग बदलून देऊ, एवढ्या वर्षी सहकार्य करा. म्हणून आम्ही पोलिसांच्या शब्दाचा मान राखत आम्ही जुन्या मार्गानेच आमची मिरवणूक घेऊन जात आहोत. जय श्रीराम.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.